City News, वसा जनसेवेचा.
आज गणेश चतुर्थी गणपती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर पोलीस विभागाच्या वतीने शांतता कमिटीची बैठक आयोजित केली होती. या बैठकीत जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी सूचना दिल्या. यापुढे सार्वजनिक उत्सवामध्ये कायद्यानं डीजे वाजवण्यावर बंदी असल्यानं कोणीही डीजे लावू नये. 75 डेसिबल जरी ठरवून दिले असले तरी त्याचे पालन होत नाही, त्यामुळे डीजेवर बंदी घालण्यात येत आहे. पारंपरिक वाद्य लावून उत्सव साजरा करण्याचं आवाहन पोलीस विभागानं केलं आहे.
बुलढाणावासियांना माझं आव्हान आहे की आपण शांततेमध्ये आणि कायद्याचं पालन करून गणेशोत्सव साजरा करावा, अशी मी सर्वांना विनंती करतो.
सर, तुम्ही डीजेवर बंदी करणार आहात का? डीजे कायद्याने
डीजेवरती बंदीच आहे ना, डीजेवरती बंदीच आहे. 75 डेसिबलच्या वरती जर का तुम्ही हे करत असाल त्याला बंदीच आहे. 75 त्या जो रेसिडेन्शियल एरिया आहे त्याच्यामध्ये 75 डेसिबलच्या वरती आवाज येऊ शकत नाही, त्याला सुप्रीम कोर्टाच्या कायद्याने बंदी आहे. ठीक आहे.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.